गाडे माईक कुठला चालू आहे? गाडे
चालू चालू.
तो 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 तो.
सुरू करायचं.
जय शिवराय.
शांत.
आपणा सर्व मीडिया प्रतिनिधींचं मनापासून स्वागत, मनापासून आभार. उपस्थित असणारे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, माजी खासदार माजी मंत्री गायकवाड साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शिवाळे, तालुक्याचे अध्यक्ष हिरामण सातकर, मी सेवेकरी फाउंडेशनचे सर्वेसर्वा सुधीर भाऊ मुंगसे, प्रशांतजी जगताप, अंकुशअण्णा काकडे, युवकांचे अध्यक्ष विशालजी जरेकर, आपणा सर्वांना हे सांगण्यासाठी खरं तर आनंद होतोय की आज महात्मा फुलेंच्या जयंतीचं औचित्य आहे. त्यांना अभिवादन करून ही चांगली बातमी की खेड तालुक्यामध्ये, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत धडाडीनं सातत्यानं काम करणारे कार्यकर्ते अतुल भाऊ देशमुख यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात सक्रिय होण्याचा, प्रवेश करण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. आणि या संदर्भामध्ये आपणा सर्वांना एक उमदा सहकारी हा आमच्या सोबत येतो याचा आनंद आहे. आणि ही बातमी आपल्यापर्यंत खरं तर देण्यासाठी आता ह्या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. यानंतर बाहेर कार्यकर्त्यांच्या समोर यामध्ये रीतसर कार्यकर्त्यांना संबोधित करून पक्षप्रवेश हा संपूर्ण होणार आहे.
तुम्हाला काय सांगायचं आहे?
तुम्हीच भूमिका स्पष्ट करा.
गेले दहा वर्षापासून खेड तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना गाव, वाडी, वस्ती, नगरपालिका या सर्व भागामध्ये किंबहुना सोसायटींमध्ये देखील चांगल्या पद्धतीने काम करून भारतीय जनता पक्ष वाढवला. मागील अडीच वर्षामध्ये थोडं स्वाभिमानाला ठेच लागली.
आणि सातत्याने प्रयत्न करून देखील जिल्हा भारतीय पक्षा भारतीय जनता पार्टीकडनं समन्वय साधला गेला नाही. वारंवार प्रत्येक नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, किंबहुना प्रत्येकाच्या कानावरती विषय टाकण्याचा देखील प्रयत्न केला. त्या ठिकाणी मागील एक दीड महिन्यामध्ये अत्यंत हीन वागणूक मिळाल्यामुळे स्वाभिमानाने थांबण्याचा निर्णय त्या ठिकाणी मी घेतला आणि आमच्या खेड तालुक्यातील संपूर्ण कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी माझा निर्णय मी कळ-, कळवला. कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण पुढं काय करायचं हा निर्णय आपण घ्या. आणि मग कार्यकर्त्यांनी सांगितलं की स्वाभिमानाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पवार साहेब त्या ठिकाणी लढत असताना आपण पवार साहेबांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभं राहायचं, म्हणून आम्ही सर्व मंडळीने आज निर्णय घेतला. इकडे येण्या अगोदर देखील मी कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील कार्यकर्त्यांनी एकमुखाने हा निर्णय सांगितला. सर्वसामान्य कार्यकर्त्याचं जर काम होत नसेल आणि खेड तालुक्यातल्या दडपशाहीला जर वाट फोडायची असेल तर खंबीर नेतृत्व आणि स्वाभिमानाने आपल्याला राहायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकच नाव सर्वांच्या समोर येतं, ते म्हणजे सन्माननीय पवार साहेब. आणि त्या ठिकाणी अमोलदादांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी दोन वेळा आमंत्रित केलं, आमची चांगली चर्चा झाली आणि आम्ही आज सर्व निर्णय घेऊन आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहोत.
अमोल, कोण कोण आहे कार्यकर्त्यांची नावं सांगा जरा.
प्रश्न विचार आहे का?
नाही साहेब, तुम्ही निवेदन करा एकदा.
नाही.
ते कार्यकर्त्यांची नावं सोबतच्या विचारत होते, तुम्ही एकदा निवेदन करून मग.
ते आम्ही आता ते, त्याच्यात सांगणारच.
बाहेर जाहीर करू वैभव, बाहेर जाहीर करू.
बाहेरच आहे.
महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस परिस्थिती बदलते. विविध राजकीय संघटनेमध्ये अतिशय चांगलं काम करणारे अनेक सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये लोकांच्यातून भक्कमपणानं काम करण्याच्यासाठी सहभागी होतात आणि त्यामध्येच आज देशमुखांनी हा निर्णय घेतला. गेले अनेक वर्ष खेड तालुक्यामध्ये एका विचार विशिष्ट विचारधारेनं काम करण्याची, लोकांच्या सहभागी होण्याची भूमिका ते बजावत होते. परंतु लोकांच्या समोरची मांडणी आणि वस्तुस्थिती याच्यामध्ये फार अंतर आहे. भाजपच्या एकंदर धोरणामध्ये हे पुन्हा पुन्हा जाणवल्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी त्यांचं स्वागत करतो. हे चित्र दिवसेंदिवस वाढत्या प्रमाणावर दिसतंय. उद्याच्या सोळा तारखेला असेच एक सहकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव धैर्यशील मोहिते. हे आजच मला ते आता भेटून गेले. पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा दोन दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येतील. पुणे जिल्ह्यामध्ये गेली अनेक वर्ष दोनदा भाजपचे जिल्हा अध्यक्ष श्री ताकवणे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. ते आणखी दोन तीन दिवसांनी पक्षामध्ये सहभागी होणार आहेत. ते स्वतः दोन वेळेला पुणे जिल्हा भाजपचे अध्यक्ष होते आणि त्यामुळे संघटनेत त्यांनी कामं केली, अनेक वर्ष कामं केली. ते या निष्कर्षापर्यंत येत आहेत की खऱ्या अर्थाने लोकांच्या बांधिलकी ठेवायची असेल तर पक्ष बदलण्याशिवाय गत्यंतर नाही. आणि त्याच भावनेनं हे सगळे सहकारी या संघटनेमध्ये अनेक वर्ष काम करणार आज या निर्णयापर्यंत येत आहेत, याचा मला आनंद आहे. या सगळ्यांचं मी स्वागत करतो. दुसरं काही विचारायचं आहे?
तर धैर्यशील पाटलांचा निर्णय फक्त प्रवेशापुरता झाला आहे की त्याच्याही पुढे म्हणजे उमेदवारी संदर्भात त्यांच्या बाबतीत काही?
नाही. ज्या जे सगळे सहकारी येत आहेत त्यातले कुणाची चर्चा, कुणी अपेक्षा उमेदवारीच्या संदर्भात केलेली नाही.
दरम्यानच्या काळामध्ये जे बोलणं झालं होतं की माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण एवढाच काय तो निर्णय घ्यायचा राहिलाय. माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण या दोघांपैकी त्यांनी निर्णय घ्यायचा, चर्चा चर्चा करून ठरवायचे, तर त्याचा काही निर्णय झालाय का? म्हणजे अकलूजकडे जाणार?
अशी काही चर्चा झाली काय?
तुम्ही तुम्ही असंच बोलताय याचा अर्थ काहीतरी चर्चा झाली.
असं आहे की कशाची अपेक्षा न करता लोक पक्षामध्ये येतात आणि पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर किंवा जनमानसामध्ये त्यांचं असलेलं स्थान लक्षात घेऊन पक्ष विचार करत असतो. पण याचा अर्थ त्याला काही ते पूर्व अट होती अशी स्थिती कुठेही नाही. आता श्री देशमुख या ठिकाणी आहेत, त्यांनी कशाची अपेक्षा केली नाही. त्यांनी अपेक्षा एकच केली की एकत्रित काम करायचं आणि ते काम करण्याच्यामध्ये माझा सहभाग घेण्याची माझी इच्छा आहे, त्याचा लाभ हा पक्षाने करून घ्यावा.
अ, साहेब, कोल्हापूरचे आपले उमेदवार आहेत शाहू महाराज, त्यांच्यावर तिथले उमेदवार शिवसेनेचे संजय मंडलिक यांनी टीका केली की ते दत्तक आहेत, खरे वारसदार नाहीत किंवा खरे महाराज नाहीत.
असं आहे की ते काय म्हणजे मला माहिती नाही, पण त्याच्यात आहे काय हा काय प्रश्न आहे. म्हणजे अनेक राजघराण्यामध्ये दत्तक ही काही गोष्ट नवीन नाही आहे, अनेक अशा गोष्टी उदाहरणं सांगतात. आणि दत्तक होऊन एकदा स्वीकारल्याच्या नंतर तो त्या घराचा, घराण्याचा, कुटुंबाचा प्रतिनिधी होतो. आज ज्यांच्याबद्दल अशा प्रकारचे उल्लेख केला गेला याचा अर्थ की ती खालच्या लेवलला विरोधक जात आहेत याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. कोल्हापूरचे शाहू महाराज हे जनमानसामध्ये अतिशय आदर असलेले व्यक्तिमत्व आहे. अनेक सार्वजनिक कामामध्ये काम सहभाग असलेलं. आपण जिथं बसलो आहे याच्यापासून दोन फरलांगावर जर गेला तर शैक्षणिक संस्थेची लाईन आहे इथं जवळ शिवाजी आणि या सगळ्या आणि या सगळ्या संस्थेचं नेतृत्व हे शहाजीराजे कर शाहू महाराज करतात. आणि त्यामुळे कुटुंब आणि सामाजिक मूळ शाहू महाराजांचा जो सेवेचा आदर्श आहे तो नजरेसमोर ठेवून काम करण्याची भूमिका आज शाहू महाराज या ठिकाणी करतायत. आणि त्याच्याबद्दल कोल्हापूरच्याच नव्हे तर बाहेर लोकांच्या मनामध्ये कृतज्ञता आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाच्या संबंधी या प्रकारे उल्लेख करायचा याचा अर्थ या विरोधकांची मानसिकता काय हे स्पष्ट होतं.